हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, सध्या आहे थंडी, थंडी भरपूर चालू झाली आहे, थोडीशी कुडकुड कुडकुड अशी थंडी वाजते आहे. तर त्याच्यासाठी आपण आता सध्या करूया काहीतरी स्पेशल थंडीसाठी असं. मग मी तुम्हाला थंडीच्या स्पेशल अशा काय काय रेसिपीज दाखवत राहील. तर मैत्रिणींनो, मी आज बनवत आहे वडापाव. हे बघा, त्याच्यासाठी बटाटे वडे ठेवायला लागतील उकडत आपल्याला. हे मी आता किती घेतले आहेत बटाटे, 3 6 7 बटाटे घेतले आहेत, 6 7 8 बटाटे घेतले आहेत. तर हे आपल्याला 5 ते 6 माणसांसाठी भरपूर होऊन जातील वडे बनवले की. तर त्याच्यासाठी आपण आता काय करूया, थंडीचा सीझन असला की कसं कुरकुर काहीतरी तिखट झणझणीत असं खायला मजा येते ना, म्हणून आता मी म्हटलं आहे की आपण आता वडापाव करूया. नाश्त्याला पण होतील आणि खायला पण छान लागतील. तर त्याच्यासाठी आपण असे तिखट झणझणीत एकदम आणि वाफाळता चहा, त्याच्यासोबत चटणी असं सगळं आपण बेत करूया आणि छान असे वडापाव बनवूया. तर हे आता मी बटाटे चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर आता आपण कुकरमध्ये उकडत ठेवूया. हे बघा, मी आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते. एवढं पाणी बस झालं. हवं तर तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकू शकता किंवा नंतर मी तुम्हाला दाखवते भाजीमध्ये कधी कधी मीठ टाकायचं ते. तर आता आपण छान असे बटाटे उकडून घेऊया. 2 ते 3 शिट्ट्या मी ह्याला काढून घेणार आहे. 2 शिट्ट्या काढल्या तरी बस होतील. 3 शिट्ट्या काढल्या ना ह्या कुकरमध्ये तर बटाटे सालं एका बाजूला होतात आणि बटाटा जास्त उकडतो. तर त्याच्यासाठी मी आता 2 शिट्ट्या ह्याला करणार आहे. तर मी आता बटाटे उकडून घेते आणि पुढची रेसिपी तुम्हाला दाखवून देते. हे बघा मैत्रिणींनो, आता बटाटे उकडून मी गार करून घेतले आहे. आता आपण याची सालं काढून घेऊया. आणि ही एवढी लसूण घेतली आहे, हे एवढं आलं घेतलं आहे बघा, छान असं झणझणीत व्हायला पाहिजे ना म्हणून. आणि ह्या 7-8 मिरच्या घेतल्या आहेत तिखट, कारण तिखट झाला पाहिजे ना म्हणून. तर ह्या 8-9 बटाट्यांसाठी ह्या 7-8 मिरच्या एवढ्या बस होतात, पण ह्या तिखट मिरच्या आहेत. हे एवढं आलं लसूण हे मी आता पेस्ट करून घेते. एकदम अशी पातळ पेस्ट नाही करायची, जरा ओबडधोबड ठेवायची, त्याने टेस्ट चांगली येते. आणि बटाटे वडे करताना तुम्हाला एक ट्रिक सांगते मी, ती तुम्ही यूज करा. बटाटे पूर्ण गार करा, नाहीतर बटाट्याची गरम गरम बटाटे सोलून तुम्ही भाजी केलात ना तर ती भाजी अशी पातळ होते थोडी आणि वडे करताना आपल्याला त्रास होतो. म्हणून बटाटे पूर्ण गार करा आणि त्याची सालं काढा. मग बटाटा वडे करताना छान असा वडा घट्ट होतो. तर आता आपण पेस्ट करून घेऊया.
हे बघा मैत्रिणींनो, मी आता कढईमध्ये तेल टाकलंय, बटाटा स्मॅश करून घेतलाय. बघा छान असा सुटसुटीत बटाटा आपला झालाय. आणि आपल्या फोडणीसाठी ही राई, हळद, हिंग, कढीपत्ता आणि हे आपली पेस्ट म्हणजे ओबडधोबड हे बघा असं मी थोडंसं वाटून घेतलं आहे बघा, मिक्सरला लावून घेतलं आहे आणि मीठ. तर तेल काय करायचं, आपण भाजी करतो ना तेव्हा तेल थोडं कमी टाकायचं, कारण तेलाने कसं थोडी पातळ होते भाजी म्हणून. तर आता आपण टाकूया पहिली राई. बघा तेल तापत आलंय आपलं, तोपर्यंत आपण टाकूया पहिली राई. राई छान तडतडली ना की थोडंसं नावाला जिरं टाकायचं, जिरं जास्त टाकायचं नाही. राई चांगली तडतडू द्यायची, नंतरच आपण जिरं टाकायचं. बघा थोडंसं जिरं टाकते मी. चांगली तडतडली आहे तोपर्यंत आपण टाकून घेऊया अद्रक लसूणचा ठेचा. हा चांगला असा परतून घ्यायचा, मग तिखट पण होत नाही जर मिरची आपल्याला जास्त झाली असेल किंवा लसूणचा उग्र वास जास्त येत नाही, म्हणून चांगला असा परतून घेतला ना की नेहमीप्रमाणे आपण आपला काय करायचं, हा कढीपत्ता आहे ना हा तोडून टाकायचा, कारण की वडापावमध्ये तोडून टाकलेला कढीपत्ता चांगला दिसतो आणि कुठच्याही जेवणामध्ये हा बघा असा हा तोडून टाकायचा, हा तोडून टाकायचा, भरपूर कढीपत्ता टाकायचा वडापाव बनवताना. आणि आता टाकूया हिंग. हा बघा हा एवढा मी हिंग टाकते आहे. हिंग जरा जास्त टाकायचा कारण पचायला चांगलं होतं जेवण. आता टाकूया थोडी हळद. हे चांगलं असं परतून घेतलं ना, तेलात राहिलं ना की वास पण एक वडापावचा आपल्याला येतो. आता टाकूया हळद. हळद टाकते मी 2 छोटे चमचे. आता टाकूया चवीपुरतं मीठ. मीठ काय करायचं, वडापाव बनवताना असं फोडणीमध्ये हळद आणि मीठ ना फोडणीमध्ये टाकून घ्यायचं. पहिलं तुम्ही थोडं टाका, नाहीतर जास्त झाले ना खारट तर आपल्याला खायला होणार नाही. पहिलं थोडं टाका, भाजी परतवून घ्या आणि तुम्ही थोडीशी टेस्ट करून बघा, हळद किंवा मीठ असं सांगते मी. आता आपण हे बघा चांगलं परतून झालं ना, आता आपण टाकूया बटाटा.
बटाटा आता टाकला आहे ना फोडणीमध्ये, आता चांगलं परतवून घ्यायचं, व्यवस्थित असं हळू परतून घ्यायचं. भाजीला कलर पण चांगला आलाय बघा, हा बघा दिसतोय कसा. आता परतवायची आहे अजून अजून परतवली ना की दाखवते तुम्हाला मी. छान अशी परतून घ्या आणि शक्यतो भाजीमध्ये तेल पहिलं कमी टाका फोडणीमध्ये. तर आता आपण याच्यावर टाकून घेऊया कोथिंबीर. हे चांगलं असं व्यवस्थित परतून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया भरभरून. बघा आता कलर बघा भाजीला छान आलाय. आता मी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर परतून घेते. बघा छान अशी परतून झाली ना की गॅस लगेच बंद करून टाकायचा आणि भाजी थंड करून घ्यायची आपली. बघा आता मी गॅस बंद करते. चांगली परतून झाली आहे भाजी. गॅस बंद करते आणि तोपर्यंत आपण बेसन मिक्स करून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, मी आता 1-1.5 वाटी असं बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया. हे बघा मी एवढं मीठ टाकते कारण वरच्या सारणाला आपल्या टेस्ट आली पाहिजे म्हणून. आणि त्याच्यामध्ये टाकूया थोडीशी नावाला हळद, थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची, नाहीतर बेसन ना लगेच काळं पडतं हळदीने. आणि थोडासा टाकूया आपण सोडा, बेकिंग सोडा. हा बघा मी एवढा हा बेकिंग सोडा टाकते याच्यामध्ये. आता हे मिश्रण आहे ना पाणी घालून हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यावं लागेल. मी पाणी टाकते, थोडं थोडं पाणी टाकायचं पहिलं. असं पसरट भांड्यामध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित अशा गुटळ्या सगळ्या बेसनच्या मोडून घ्यायच्या. चांगलं असं बेसन फेटून घ्यायचं. हे आता मी बेसन चांगलं फेटून घेते, दाखवते तुम्हाला किती जाडसर ठेवायचं ते. हे बघा मैत्रिणींनो, मी आता हे थोडे चपटे वडे करून घेतले आहेत असे. हे बघा, हे बघा छान असा कढीपत्ता दिसतोय बघा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि भाजीला कलर पण एकदम टेम्पटिंग आलाय आणि एकदम झणझणीत अशी भाजी झाली आहे. अशीच तुम्ही करा हा मी सांगितल्याप्रमाणे. आणि थोडे मी हे गोल करून घेतले बघा. आता आपण तेल तापत ठेवलंय बघा. तेल चांगलं तापलं ना की आपण एक एक वडा सोडून घेऊया.
हे बघा, आता आपण वडे बेसनमध्ये घालून छान अशी भाजी कशी घट्ट झाली आहे बघा, वडे कसे घट्ट झाले आहेत. म्हणून सांगते बटाटा ना पूर्ण गार करायचा आणि भाजी पण फोडणीला दिल्यानंतर परत थंड करायची भाजी ती आणि नंतरच वडे तळायचे. बघा, हे आता आपण असे आतमध्ये टाकायचे. तेल चांगलं तापलं आहे तोपर्यंत कढई अशी इथे घ्या वरती आणि एक एक सोडून तळून घेऊया आपण. हे बघा, छान असे वडे तळून घेऊया आपण. आणि ह्या वड्यांसोबत ना लाल चटणी जर तुम्हाला वाटायला भेटत नसेल ना तर पटकन काय करायचं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण जरासं अद्रक टाकायचं आणि थोडे ना शेंगदाणे टाकायचे आणि छान अशी चटणी तळून घ्यायची, करून घ्यायची. बघा, आता वडे आपले चांगले भाजत आले तोपर्यंत पण एका साईडने भाजले, एका साईडने असे परतून घ्यायचे. हे बघा, एकदम असं व्हाईट नाही ठेवायचे, चांगले असे ना परतून भाजून घ्यायचे. हे बघा, छान असा झणझणीत थंडीमध्ये वडापाव. तुम्ही पण अशाच प्रकारे वडे करून घ्या आणि वाफाळता चहा, तिखट चटणी सगळं सोबत घ्या आणि फॅमिली सोबत शेअर करा. हे बघा, आपले वडे आता तळून तयार आहेत. हे बघा, आता मी हे बाकीचे आहेत ना सगळे ते तळून घेते आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. ही आहे ग्रीन चटणी. ही बघा, शेंगदाणा, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि आपली कोथिंबीर टाकून छान अशी चटणी तयार आहे बघा झणझणीत. आता अशी आपण ही थोडीशी पावाला आपल्या लावून घेऊया आणि त्याच्यावर गरम गरम वडा आणि हा वडापाव खाण्यासाठी तयार आहे. आणि तुम्ही शेजवान चटणीसोबत पण खाऊ शकता. ही शेजवान चटणी आहे ना, ही थोडीशी बघा, ही शेजवान चटणी मी घेतली आहे ना, ही थोडीशी अशी लावा पावाला आणि हा गरम गरम वडा आतमध्ये ठेवून तुम्ही सर्व करू शकता. तर अशाच प्रकारे तुम्ही हे वडे करून घ्या, छान वडे होतात बघा.
मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मी हा व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.